घरगुती आयुर्वेदिक उपाय. डोकेदुखीचा त्रास होत असल्यास धन्याची लेप कपाळावर लावली की थोड्याच वेळात आराम मिळतो. एक चमचा आल्याचा रस एक ग्लास गरम पाण्यात टाकून त्याने चूळ भरल्यास तोंडाचा वास जातो. वाताचा त्रास होत असल्यास लसणाच्या तेलाची मालिश करावी, आराम मिळतो. चिंचेच्या फुलाचा रस मधातून घेतल्यास मूळव्याधीचा त्रास कमी होतो. रोज सकाळी अनोशापोटी 8-10 कढीपत्त्याचे पाने चावून खाल्ल्यास मधुमेह दूर होतो. लिंबाचा रस कोमट पाण्यात घालून संध्याकाळी नियमित सेवन केल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. रोज सकाळी एक केळी खाल्ल्याने वजन वाढते. मधमाशीच्या किंवा विंचवाच्या दंशावर मीठ लावून चोळल्यास आराम मिळतो.